सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यात सीना नदीला आलेल्या महापुरामुळे अनेक गावं जलमय झाले. या पुराचं कारण सीना कोळेगाव धरण प्रशासनाचं चुकीचं नियोजन असल्याचा गंभीर आरोप शिवसेनेचे माजी जिल्हा संपर्क प्रमुख आणि माजी मंत्री तानाजी सावंत यांचे बंधू शिवाजीराव सावंत यांनी केला आहे. या संदर्भात जबाबदार अधिकाऱ्यांची चौकशी करण्याची मागणी त्यांनी केली आहे. मराठवाड्यात पावसाचं सर्वत्र हाहाकार केल्याचं चित्र आहे. अतिवृष्टीनं कधी नव्हे ते मराठवाड्यातील शेकडो गावांना अक्षरशः झोडपून काढलंय. दरम्यान अद्यापही पावसानं आपला जोर कायम ठेवला असल्यानं संकटाचे काळे ढग अद्याप ओसरले नसल्याचं चित्र आहे. शिवाजीराव सावंत यांनी सांगितले, सीना कोळेगाव धरण शंभर टक्केपेक्षा जास्त भरण्याच्या अधिकाऱ्यांनी वाट का पाहिली? आधी वाट पाहिली, नंतर अतिवृष्टी झाल्यानंतर पाण्याचा विसर्ग करण्यास सुरुवात केली. त्यामुळे साठलेल्या धरणातलं पाणी विसर्ग यामुळे प्रचंड प्रमाणात पाण्याचा साठा धरणामध्ये गेला. पाणी मोठ्या प्रमाणावर खाली सोडलं गेलं. या सगळ्यांची चौकशी व्हावी. एवढा वेळ थांबण्याची गरज नव्हती. ऐंशी ते नव्वद टक्के धरण भरल्यानंतर या पाण्याचा विसर्ग करण्याचं नियोजन करायला हवं होतं. त्यानंतर सीना नदीला महापूर आला आणि अनेक गावं पाण्याखाली गेली. वाकाव गाव हे जलमय झालंय. स्वतः शिवाजीराव सावंत हे वाकाव गाव पूर्णपणे पाण्याखाली गेल्याची माहिती त्यांनी दिली. धरण प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे गावकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. शेती, घरं आणि जनावरं पाण्याखाली गेले. यासाठी जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे अशी मागणी त्यांनी केली. महापुरामुळे माढा तालुक्यातील शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. उभं पीक वाहून गेले. शेतजमिनीही चिखलमय झाल्या. घर आणि रस्ते पाण्याखाली गेल्यानं जनजीवनही विस्कळीत झाले. गावकऱ्यांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित करण्यात आलं असून अद्याप अनेक ठिकाणी पाणी साचलेलं आहे. या संदर्भात शिवाजीराव सावंत म्हणाले, धरण प्रशासनाने वेळेवर निर्णय घेतला असता एवढं नुकसान टाळता आलं असतं. यामध्ये गंभीर दुर्लक्ष झालंय, त्यामुळे या प्रकरणाची चौकशी करून दोषींवरती कारवाई करावी. दरम्यान जिल्हा प्रशासनाने या परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यासाठी उपाययोजना सुरू केल्या आहेत. पाणी ओसरल्यानंतर नुकसानीचा पंचनामा करून मदत जाहीर केली जाईल अशी माहिती प्रशासनाकडून देण्यात येत आहे.